नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Sharyatincha Badsha. मित्रांनो, जसं की आपल्याला माहिती आहे, मथूर मागची बिनजोड हारलेला आहे. तरीसुद्धा मित्रांनो, येत्या 17 तारखेला दत्तजयंतीनिमित्त होणाऱ्या हिंदकेसरी वडकी मैदानामध्ये मथुरचा पैरा फिक्स झाला आहे. मित्रांनो, मथुर हा टॉपच्या नंदीसोबतच पळणार आहे. आता मित्रांनो, तुम्हाला प्रश्न पडला असेल की मथुर कोणत्या नंदीसोबत पळणार आहे. तर मित्रांनो, मथुरचा पैरा हा सध्या तुफान फॉर्ममध्ये पळत असणाऱ्या वडकीच्या सुंदर म्हणजेच कॉकटेल या नंदीबरोबर झालेला आहे. मित्रांनो, नक्कीच मथुर आणि कॉकटेल ही जोडी येत्या 17 तारखेच्या वडकी मैदानात धुमाकूळ घालेल. तुम्हाला मित्रांनो या पैऱ्याबद्दल काय वाटते हे नक्की कमेंट करून कळवा. धन्यवाद.